नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील D.Ed B.Ed धारक बांधवांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. त्यांना आता कंत्राटी शिक्षक भरतीसाठी पात्र धरण्यात येईल आणि 15,000चं मानधन सुद्धा देण्यात येईल आणि त्यांची नियुक्ती ही स्थानिक लेवलवर करण्यात येईल, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. ती जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अनुसार जिल्हा परिषदेच्या 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकांमधून नियुक्त करण्याची तरतूद करण्यात आली आहे आणि त्यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. अशा ठिकाणी सदर पद हे रिक्त राहिल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे. राज्यात D.Ed व B.Ed अर्हताधारक पात्र उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यास्तव त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. यास्तव 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक वा D.Ed B.Ed अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार त्यांनी हा शासन निर्णय काढलेला आहे. शासन निर्णय काय म्हणतो पहा मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी आणि याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी सुद्धा पुढील प्रमाणे आहे, ते आपण पाहू शकतो. तरतुदीचा व्हिडिओ आपण याच्या अगोदर बनवलेला आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तो पाहून घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.